महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना कल्याण शहर आयोजित सर्व लाडक्या बहिणींसाठी हळदी कुंकू समारंभ दोन हजार पंचवीस मराठमोळ्या संस्कृतीचा संवाद सखीचा या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक चार फेब्रुवारी रोजी रंग खेळला पैठणीचा होम मिनिस्टर माजी नगरसेविका महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याण शहर अध्यक्ष कस्तुरी कौस्तुभ देसाई आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना सरचिटणीस कौस्तुभ देसाई आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना सरचिटणीस कौस्तुभ देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस तसेच कलाकी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सर्वांच्या लाडक्या शालिनीताई ठाकरे, योगिता प्रमोद राजूदादा पाटील यांची होती. यावेळी शालिनी ठाकरे यांनी आपल्या सर्व महिला आघाडी यांचे अभिनंदन केले. यावेळी त्यांनी इलेक्शन नंतरही नागरिकांच्या आपल्यावरचा विश्वास बघून त्यांनी आपल्या शहर अध्यक्ष यांचे अभिनंदन केले. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. या कार्यक्रमात गाणी, गप्पा, रंजक खेळ यांचा ऑर्केस्ट्रासह संगीत कार्यक्रम तसेच खेळ रंगला पैठणीचा या होम मिनिस्टर कार्यक्रम महिलांनी आनंद घेतला.
कधीच कुणी म्हणत नाही थांब, श्वास घे.
यावेळी अनेक आकर्षक पारितोषिक महिलांना लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात आली. आलेल्या मान्यवरांचे कौस्तुभ देसाई व कस्तुरी कौस्तुभ देसाई यांनी स्वागत केले. The bureau report, Discovery T V News.
जगलोच नाही. कधीच कुणी म्हणत नाही थांब, श्वास घे.
जिजाबते रोज खोलवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा तालावर नाचा रोज, रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाढावर. जीव तुझा भाग्यापरी रोज होई भारी वर, देणगीला भिडणारी आगर.
विजय असो, विजय असो, विजय विजय असो, विजय असो. धन्यवाद, धन्यवाद. या.
अ, सर्वप्रथम सर्वांना माघी गणेश अ, उत्सवासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आज इथे कल्याण पश्चिमचे शहर अध्यक्ष कस्तुरी देसाई आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी इतकं सुंदर अ, हळदी कुंकू अ, कार्यक्रम जे इथे आयोजन त्याचं आयोजन केलेलं आहे, मी त्यांचं अभिनंदन करते. आणि इथे महिलांचं आनंद बघून एक वेगळ्या प्रकारचं समाधान वाटतो नेहमी. इतके सुंदर इथे खेळ चालू आहे. योगिता अ, वहिनी आणि मी बसून इतकं एन्जॉय करत होतो हा कार्यक्रम. आणि विशेषतः म- महिलांना जे त्यांचं घरी बोलता येत नाही किंवा ते भावना व्यक्त करू शकत नाही, ते आज ते इथे व्यक्त करतायत, ते बघून खरंच खूप आनंद झाला. इलेक्शन नंतर हे पहिला कार्यक्रम आहे आणि आदरणीय राजसाहेबांना मानणारे महिला त्यांचं बरोबर ठामपणे उभे आहेत, हे बघून परत विश्वास झालं की आपला नेता आणि आपला पक्ष जिथे आहे, जसं आहे, ते लोकांना मान्य आहे.